First sentence is तो केव्हा येईल. English ट्रान्सलेशन काय होईल? तो केव्हा येईल. When will he come? When will he come? It's when will he come? Next sentence, मला हिरव्या पालेभाज्या आवडत नाहीत. हिरव्या पालेभाज्यासाठी English वर्ड काय आहे? Green vegetables. आणि आवडत नाही, don't like. मला हिरव्या पालेभाज्या आवडत नाहीत. सेंटेन्स काय होईल? I don't like green vegetables. I don't like green vegetables. Next sentence आहे, मला तुमचा सल्ला हवा आहे. सल्ला मीन्स ॲडवाइस. सल्ला मीन्स ॲडवाइस. सल्ला मीन्स ॲडवाइस. आता सेंटेन्स काय होईल? I need your advice. I need your advice. Next sentence, टीका करणं सोपं असतं. तर टीका म्हणजे काय? क्रिटिसाइज. टीका मीन्स क्रिटिसाइज आणि करणं सोपं असतं, इझी. आता सेंटेन्स काय होईल? It is easy to criticize. It is easy to criticize म्हणजे टीका करणं सोपं असतं. नेक्स्ट सेंटेन्स is, he car तुम्हाला दहा लाख रुपयाला पडेल. हे सेंटेन्स कसं होईल? This car will cost you rupees sorry ten lakhs. This car will cost you rupees ten lakhs. He car तुम्हाला दहा लाख रुपयाला पडेल. This car will cost you rupees ten lakhs. Next sentence आहे, तिथे जाणं धोकादायक आहे. तिथे जाणं धोकादायक आहे. It can be dangerous to go there. It can be dangerous to go there. तिथे जाणं धोकादायक आहे. नाव नेक्स्ट सेंटेन्स is, यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. It is hard to believe this. It is hard to believe this म्हणजे यावर विश्वास ठेवणं कठीण आहे.